श्री गणेशाय नमः.
हॅलो, हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर मिक्सर सगळा राड करून ठेवलेला आहे प्रतिज्ञाने. तर आता मुलींना काहीतरी काम लावायचं म्हटलं तर असंच होतं बघा, आणि आपल्याला डब्बल काम पडतं. पण आता काय करणार, तर प्रतिज्ञा लावत आहे मिक्सर. तर मिक्सरमध्ये ती लावत आहे तांदूळ आणि उडदाची डाळ. मी रात्री भिजत घातली होती. तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथीदाणा ह्या पद्धतीने भिजत घातलं होतं तर डोशासाठी. तर खूप छान असा डोसा होतो आणि एकदम कुरकुरीत बघा. तर हे बघा डोसा किती मस्त आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे, जसं आपण बाहेर गाड्यावरती खातो त्या पद्धतीचा. तर इथे मी तुम्हाला डोसा करून दाखवते. तर अजून डोसे करायचे आहेत, एक एक करेल तसं मी सगळ्यांना देत आहे. तर इथे मुलांचा बुद्धिबळचा खेळ देखील चालू आहे आणि खायचं देखील चालू आहे. तर सगळं मांडून पसारा पसारा करून बसलेत किचनमध्ये. तर मी त्यांना ओरडत होते की तिकडं पाठीमागं जावा, मागच्या खोलीमध्ये तिथं खावा जावा, कारण या पसाऱ्याने मला काय सुधरत नाही. ते गेले तरच मला इथला सगळा पसारा आवरता येईल आणि डोसे भाजेल तसं एक एक मी पसारा देखील आवरू शकते. तर त्यांना मी ओरडायला लागले की तिकडे जावा, पण काय ऐकत नाही. त्यांना मी कुठं असतो तिथंच बसायचं असतं, कारण मग त्या काय म्हणतात, तू दिवसभर घरी नसतेस त्यामुळे आम्ही तू कुठं ते तिथंच बसू वाटतं, नाहीतर मग सुट्टी घे म्हणतात सारखं सारखं मला शॉपला. तर सुट्टी काही सारखं घेणं मला जमत नाही. तरी मी मुली आल्यावर दोन दिवस सुट्टी घेतली. शॉप घालून वर्ष दीड वर्ष झालं पण सुट्टी अजिबात घेतली नव्हती. पण आता मुली आल्या म्हणून आणि बेंदूर सण पण होता, त्यामुळे मी दोन दिवस सुट्टी घेतली होती. पण सारखी सुट्टी घेणं काही मला शक्य नाही. तर तर डोसे देखील केले होते आणि त्याच पिठाचे आप्पे देखील केले होते. तर मागच्या वेळी बघा जेव्हा रव्याचे आप्पे केले तवा नवीन घेतल्यानंतर त्यावेळी ते व्यवस्थित आले नव्हते, करपले होते, सगळे चिटकून बसले होते. पण आता एकदम छान आप्पे आले. मला ते तव्याचं टेन्शन आलं होतं, कारण तो तवा दारावर फक्त दोनशे रुपयाला घेतला होता. मग चांगला आहे की नाही याचं टेन्शन होतंच, पण नाही, खूप छान आहे. आणि आता आप्पे मस्त झाले होते, अजिबात चिटकले वगैरे नाही. तर खूप छान होतात. तवासुद्धा मला खूप छान मिळाला अगदी फक्त दोनशे रुपयेमध्ये. तर हे बघा कशी जाळी वगैरे खूप छान अशी आलेली आहे आप्प्यांना देखील. तर निम्म्या पिठाचे मी आप्पे केले, निम्म्या पिठाचे डोसे केले. तर त्यांना इडली देखील हवी होती, पण मी इडली काही केली नाही. इडली परत कधी तर करीन. तर मुली आल्यामुळे बघा रोज नुसतं खाणं चालू आहे त्यांचं, हे कर ते कर ते कर हे कर. तर हिचा प्रतिज्ञा बघा चॉपरमध्ये कांदा बारीक करत होती, पण chopper तो त्याचा दोरा जो ओढतेला असतो तो एकदम बाहेर आला, म्हणजे खराब झाल्यासारखं झालं. मग तिने तो खोलला आणि तो दोरा आतमध्ये व्यवस्थित बसवला आणि पुन्हा तिने चालू केलं. तर मुलांचं डोकं अशा गोष्टीत बघा भरपूर चालतं. तर तिने आणि परत तो chopper व्यवस्थित केला. मला वाटलं होतं आता खराबच झाला आहे काय, पण तिने अगदी तो व्यवस्थित बसवला. तिने फक्त ते खोललं आणि जिथे दोरा होता तो अगदी दोरा व्यवस्थित घातला. त्याला दोन अशा पांढऱ्या क्लिप होत्या, त्या क्लिप त्याच्यावरती त्याच्यावरून निघल्या होत्या, त्या व्यवस्थित बसवल्या आणि परत तिने ते chopper व्यवस्थित जोडून वापरून बघितलं तर परत पुन्हा व्यवस्थित चालू झालं. तर तुमचं पण जर chopper असा दोरा सैल वगैरे झाला तर त्या तुम्ही खोलू शकता चमचाने वगैरे किंवा मातूरने वगैरे काढलं तर ते टोपण निघतं. लगेच खराब झाले म्हणून आपण कसं टाकून देतो, पण मुलंच असतात हे अशी उलाढाल करत असतात. हे बघा, हिनं पुन्हा परत ते चालू केलेलं होतं. तर इथे बघा दुपारच्या जेवणासाठी मी बनवणार आहे दोडक्याची भाजी. त्यासाठी ते दोडके स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि चपातीचं पीठ देखील मळून झालेलं आहे आणि इकडे भात देखील शिजलेला आहे. तर आता दोडक्याची भाजी करण्याची तयारी करूया. तर मी इथे भरला दोडका करणार आहे. तर हे आहेत वरण्याच्या शेंगा. तर वरण्याच्या शेंगाची मी पातळ आमटी बनवणार आहे. तर कच्च्या शेंगदाण्याचं कूट घालून ही आमटीसुद्धा खूप छान बनते. तुम्हाला मी कधीतरी दाखवीन की कशा पद्धतीने मी आमटी बनवते. तर इथे बघा मी शेंगा सगळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि हे वरण्याचे दाणे मी शिजायला ठेवणार आणि मग दोडक्याच्या भाजीची तयारी करणार, कारण मी इथे भरला दोडका करणार आहे. तर मुली काय दोडक्याची भाजी खात नाहीत, तर फक्त आमच्या तिघांच्या पुरती केलेली आहे त्यांच्यासाठी. त्यांना आता डोसा दुपारी आणि संध्याकाळी देखील डोसा चटणी वगैरे त्या खातील. तर आमच्या तिघांसाठीच फक्त वरण्याची आमटी आणि दोडक्याची भाजी मी बनवणार आहे. तर इथे बघा मी एक चमचा तीळ, एक चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे भाजून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ऑलरेडी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे, त्यामध्येच मी ते भाजलेले मसाले टाकलेले आहेत आणि ते आता एकदम मिक्सर लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर मी ते दोडके चिरून घेते. तर दोडके बघा एकात चार असे भाग मी करून घेणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा एक पोळीमध्ये चार भाग करायचे आहेत. तर दोडक्यामध्ये मसाला खूप जास्त लागत नाही, अगदी थोडा थोडाच भरावा लागतो, त्यामुळे ते खूप जास्त मसाला काही मी घेतला नाही.
तर दोडका चिरून झाला. आता जे मी वाटण करून घेतलं होतं ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्यामध्ये लाल तिखट, मीठ, धनापूड आणि गरम मसाला हे सगळं पदार्थ टाकून ते थोडंसं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला दोडक्यामध्ये थोडं थोडं भरून घ्यायचं आहे. असे सगळे दोडके मी इथे भरून घेते. तर आता आपण दोडक्याच्या भाजीला फोडणी करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये जिरं, मोहरी आणि थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे. तर मोहरी तडतडली की त्यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा आणि कांदा परतला, कांदा सोनेरी रंगापर्यंत झाला की मग त्यामध्ये आपल्याला थोडीशी चटणी टाकायची आहे. कारण ज्यावेळी मसाला केला त्यामध्ये मी जितकी चटणी लागणार होती त्याच्या निम्मीच घातली होती आणि निम्मी तेलामध्ये टाकणार आहे. त्यामुळे काय होतं, कलर छान येतो तेलामध्ये चटणी टाकल्यामुळे. तर आता इथे कांदा परतून झालेला आहे, तर त्यामध्ये थोडीशी चटणी टाकून घेते आणि त्यावरती आपण हे जे भरलेले दोडके आहेत ते ठेवायचे आहेत आणि बिन पाणी घालता त्याच्यावर प्लेट झाकून एक वाफ काढायची आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर आज सकाळ सकाळीच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस खूप मोठा पडत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.